परीक्षामध्ये मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. मुलांनो, आपण शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिपमध्ये येणारे उतारे आपण अभ्यासत आहोत. आज आपण तिसरा आणि चौथा उतारा पाहणार आहोत. उतारा एकाग्रचित्ताने, काळजीपूर्वक, आकलनपूर्वक समजून घेऊन आपल्याला उतारा वाचन करायचे आहे. आज आपण शिष्यवृत्ती परीक्षा स्कॉलरशिपमधील उतारा क्रमांक तीन व चार पाहणार आहोत. चला तर मुलांनो, उतारा वाचनास सुरुवात करूया व त्याखालील प्रश्न पाहूयात. चला तर मुलांनो, आता उतारा वाचनास आपण काय करूया, सुरुवात करूया. सर्वांना उतारा स्क्रीनवर दिसतो आहे ना? चला मुलांनो, उतारा स्क्रीनवर दिसतो आहे ना? चला पहा मुलांनो, जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडाल फिराल, भ्रमण कराल, प्रवास कराल, जेवढे जग आपण डोळ्यांनी पाहाल, वाचाल, अनुभवाल, त्याबाबत कानांनी ऐकाल, तेवढी तुमच्या ज्ञानात लौकिकात भर पडेल. पहा मुलांनो, जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडू फिरू, भ्रमण करू, प्रवास करू, तेवढे ज जेवढे जग आपण डोळ्यांनी पाहू, वाचू, अनुभव घेऊ, त्याबाबत कानांनी ऐकू, तेवढी आपल्या ज्ञानात प्रतिष्ठेत भर पडेल. आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतील, आपल्या ज्ञाना ज्ञानामध्ये वाढ होईल, ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल. पहा मुलांनो, आपण जर प्रवास केला, आपण जर हिंडलो फिरलो तर ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, वै विचार करण्याची आपली क्षमता वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल, म्हणजे मन मोठं होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. आणि म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पहा मुलांनो, आपण जर प्रवा आपण जर प्रवास केला आणि तर सर्व जगाकडे पाहण्याचा आपला नवीन दृष्टिकोन तयार होईल. आणि म्हणूनच ज भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञान मिळवण्यासाठी, ज्ञान वाढवण्यासाठी, ज्ञानाच्या कक्षा रुंदवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवासाने अनुभव विश्व समृद्ध होते. पहा मुलांनो, प्रवासाने काय होतं? अनुभव विश्व हे समृद्ध होतं.
प्रवासाने अनुभवविश्व समृद्ध होतं. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव दुर्मिळ अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. देशाटन केल्याने, देशभर फिरून देशातील विविध प्रकारची माहिती घेतल्याने आपल्याला नित्य नेहमी, नित्य म्हणजे नेहमी, नूतन म्हणजे नवीन अनुभव घेण्याची संधी आपल्याला मिळते. आपल्या ज्ञानेंद्रियाचा उपयोग जाणीवपूर्वक केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. पहा मुलांनो, आपल्या ज्ञानेंद्रियांचा जर आपण जाणीवपूर्वक उपयोग केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात. विचारां आपण जर देशात वेगवेगळ्या देशात फिरलो तर विचारांची देवाणघेवाण होते, लोकसंग्रह वाढतो, लोकजागृती निर्माण हो लोकजागृती होते, ज्ञानसंचय, ज्ञान वाढतं आपलं. या गोष्टी आपल्याला देशाटनाने मिळतात. चला तर मुलांनो, आपला उतारा वाचन झालेला आहे. आता आपण त्यावरील प्रश्न पाहूयात. चला तर मुलांनो, प्रश्न पहिला, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक विचारांना, पर्याय क्रमांक दोन प्रवासाला, पर्याय क्रमांक तीन ज्ञानाला, पर्याय क्रमांक चार जगाला. खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? चला तर मुलांनो, आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. या प्रश्नाचं उत्तर यायला कमेंटमध्ये यायला लागलेलं आहे. स्वराजने पाठवलंय पर्याय क्रमांक चार. हितश्रीचं उत्तर पर्याय क्रमांक लिहायचं राहिलाय. अनन्याने पाठ पर्याय क्रमांक चार पाठवलाय. मयंकने पर्याय क्रमांक चार, संकेत, याशिका, हर्षदा पर्याय क्रमांक चार, मयुरेश दुर मयुरेशचा पर्याय क्रमांक राहिलाय, दुर्वा पर्याय क्रमांक चार, आराध्या पर्याय क्रमांक चार, आरोही, श्रावणी भागवत पर्याय क्रमांक चार, नंदन, शिवानी पर्याय क्रमांक चार, अनुष्का पर्याय क्रमांक चार, स्वरा पर्याय क्रमांक चार, मयुरेश पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया. खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? तर पहा मुलांनो, विचारांना म्हटलंय का? तर नाही. प्रवासाला नाही. ज्ञानाला नाही. पहा, उतार्याच्या पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आलेलं आहे.
पहा, जग हा एक खुला ग्रंथ आहे. पहा मुलांनो, जग हा एक खुला ग्रंथ आहे. पर्याय क्रमांक चार. कशाला म्हटलं आहे? जग हा एक खुला ग्रंथ आहे जगाला. पर्याय क्रमांक चार. चला आपण प्रश्न क्रमांक दोन पाहूया. भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? पहा मुलांनो, प्रश्न दुसरा, भ्रमण केल्याने कुठली गोष्ट घडणार नाही? पर्याय क्रमांक एक, ज्ञानवृद्धी होईल. पर्याय क्रमांक दोन, लौकिकात भर पडेल. वर पर्याय क्रमांक तीन, वैचारिक पातळी वाढणार नाही. पर्याय क्रमांक चार, ज्ञानाची कक्षा रुंदावेल. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न नीट समजून घ्या. भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? दुर्वाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, प्रांजलने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, अनन्याने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, आराध्याने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, हर्षदाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, शिवानीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, नंदन याशिकाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, मयुरेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक सी, संकेतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, भागवतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, आराध्याने आराध्या ज्ञानेश्वर मयंक श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, आरोहीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वरा आराध्याने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन. पहा मुलांनो, आता या प्रश्नाचा योग्य उत्तर आपण पाहूया. ज्यांचं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे ते बरोबर आहे. तर मुलांचे खूप खूप अभिनंदन. चला तर मुलांनो, भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा, ज्ञानवृद्धी होईल. प्रवास केल्याने ज्ञानवृद्धी होईल हे उत्तर बरोबर. म्हणजे प्रवास केल्याने ज्ञानवृद्धी होईल, पण आपल्याला काय विचारलंय? प्रवास केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही, त्यामुळे ज्ञानवृद्धी होईल हा पर्याय चूक आहे. लौकिकात भर पडेल हा पर्याय देखील चूक आहे. मग वैचारिक पातळी वाढणार नाही हा पर्याय बरोबर आहे. ज्ञानाच्या कक्षाही प्रवास केल्याने रुंदावतात, म्हणून चौथा पर्यायही चूक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा अगदी बरोबर आहे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर पहा. इथे आपल्याला उतार्यामध्ये दिसत आहे, लौकिकात भर पडेल, हो की नाही? ज्ञानाच्या कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल. वैचारिक पातळी काय होणार आहे आपली? वाढणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर, पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. सॉरी. चला तर मुलांनो, आपण आता पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न तिसरा, उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. पर्याय क्रमांक एक भ्रमण, पर्याय क्रमांक दोन ग्रंथालय, पर्याय क्रमांक तीन देवाणघेवाण, पर्याय क्रमांक चार लोकसंग्रह. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. और संकेतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, अनन्याने उत्तर पाठवलंय पर्याय क्रमांक चार, मयुरेशने उत्तर पाठवलंय पर्याय क्रमांक चार, श्रावणीने उत्तर पाठवलंय पर्याय क्रमांक ए, स्वराने उत्तर स्वरासने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, शिवानीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, हर्षदाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, भागवतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन. पहा मुलांनो, आरतीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. कसे काय केल्यावर आपला जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल? तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे मुलांनो, भ्रमण. आपण जर भ्रमण केलं, प्रवास केला तर जगाकडे पाहण्याचा आपला एक नवा दृष्टिकोन तयार होईल असं उतार्यामध्ये सांगितलं आहे. चला तर मुलांनो, आता आपण आपला दुसरा उतारा पाहूया. चला, सगळ्यांना दुसरा उतारा आपला स्क्रीनवर दिसतो आहे. चला आपण आता उतारा वाचनास सुरुवात करूया. मरावे परी कीर्तिरूपे उरावे या समर्थां समर्थांच्या उक्तीनुसार दुसऱ्यांचे अश्रू जाणू लागलो आणि ते पुसू लागलो की आपली कीर्तीही वाढत जाते. पहा मुलांनो, आपण जीवनात अशा प्रकारचं चांगलं काम करायचं आहे की आपल्या मृत्यूनंतर देखील लोकांना आपण केलेल्या कामाची आठवण ही आलीच पाहिजे. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्यांचे अश्रू जाणून घेतले, दुसऱ्यांचे अश्रू पुसू लागलो, दुसऱ्यांचे दुःख कमी करू लागलो की दुसऱ्यांच्यासाठी आपण चांगलं काम केलं तर आपल्याहीसाठी कुठंतरी चांगली गोष्ट घडत असते.
मानव सेवा करावयास सुरुवात केली पाहिजे. पहा मुलांनो, मानवाची सेवा करण्यास आपण सुरुवात केली पाहिजे. आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. आपलं तर चांगलं झालंच पाहिजे, पण आपल्याबरोबर दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. जागृत झाला पाहिजे म्हणजे निर्माण झाला पाहिजे. या त्या पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे. त्या प त्या पद्धतीने आपली वाटचाल झाली पाहिजे. पहा मुलांनो, सर्वांचे भले करण्याचे चिंतन करू लागलो की आपली प्रतिष्ठा वाढते. सर्वांचं चांगलं करण्याचं करण्याचा विचार आपण करू लागलो, चिंतन करणे म्हणजे विचार करणे, चिंतन करू लागलो की आपली ही प्रतिष्ठा वाढते. मुद्दाम कीर्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. पहा मुलांनो, मुद्दाम कीर्ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका म्हणजे फक्त पण मुद्दाम मोठेपणा मिळवायचा प्रयत्न करायचा आहे का? नाही. आपण जे काही करतो ते मनातून आणि मनातून करायचं आहे. आपले सत्कार्य मूकपणाने करा म्हणजे निश्चितच कीर्ती शिल्लक राहील. पहा मुलांनो, आपण जे काही काम सत्कार्य चांगलं काम करतोय ते कसं करायचंय आपल्याला? मनातून करायचंय, म्हणजे आपली कीर्ती शिल्लक राहील. आणि ते मूकपणाने म्हणजे कुठेही न बोलता ते काम आपल्याला करायचं आहे. मोठेपणाची अपेक्षा काढून टाकल्याने मोठेपणा वाढत असतो. पहा मुलांनो, मोठे मोठेपणाची इच्छा जर मनातून काढून टाकली तर आपला मोठेपणा काय होत असतो? वाढत असतो. साधू संत समाजाच्या कल्याणासाठी चंदनासारखे झिजले म्हणून त्यांचा कीर्ती सुगंध हा आजही दरवळत आहे. पहा मुलांनो, साधू संत हे समाजासाठी चंदनासारखे झिजले, त्यामुळं काय होतंय, त्यांचा कीर्ती सुगंध आजही दरवळत आहे. त्यांची कीर्ती आजही जगात आहे. कीर्ती, त्यांची प्रतिष्ठा आजही जगात आहे, त्यांची प्रसिद्धी. निष्ठेने निष्ठेने काम केले तर केले की कीर्ती आपल्या पाठीमागे धावते. पहा मुलांनो, आपण निष्ठेने श्रद्धेने जर काम केलं तर कीर्ती, यश आपल्या मागे आपोआप येतं. माणसाचा गौरव त्याच्या कार्यामुळे वाढत असतो. पहा मुलांनो, माणसाचा गौरव हा त्याच्या कार्यामुळे, त्याच्या कामामुळे वाढत असतो. प्रत्येक कामात आपण जीव ओतला की आपली कीर्ती निश्चितच वाढू लागते. पहा, मनात कुठलंही काम करताना आपण ते काम मनातून केलं पाहिजे. मनातून कुठलीही अपेक्षा न ठेवता काम केले की कीर्ती आपोआप आपल्या पाठीमागे धावते. माणसाचा गौरव, कीर्ती, यश हे त्याच्या कामामुळेच वाढत असतं. पहा मुलांनो, कुठंतरी काम करताना आपण त्यात जीव ओतून काम केलं पाहिजे. कुठलंही काम करताना आपण काय केलं पाहिजे मुलांनो, त्यात आपला जीव ओतून काम केलं पाहिजे, तर निश्चितच यश आपल्याला मिळतं. चला तर मुलांनो, आपला उतारा वाचन करून झालेला आहे. यावरील प्रश्न आता आपण पाहूयात. प्रश्न पहिला, मरावे परी कीर्तिरूपे उरावे ही उक्ती कोणाची? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत रामदास, संत एकनाथ. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण पाहूयात. चला तर इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. दुर्वाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, याशिकाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक सी, मयुरेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, आरतीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, आरोहीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, प्रांजल, शिवानी, संकेत, नंदन यांनी उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, हर्षदाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, भागवत, अनन्या, ने श्रावणी, ज्ञानेश्वर, स्वरा, ज्ञानेश्वर यांनी उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक. चला तर मुलांनो, आपण पाहूया या प्रश्नाचं उत्तर. आरोहीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, अनुष्काने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन. मरावे परी कीर्तिरूपे उरावे ही उक्ती कोणाची? तर मुलांनो, आपल्याला उतार्यात पहिल्याच ओळीत दाखवलं आहे या प्रश्नाचं उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संत रामदास. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. मोठेपणा, माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो? प्रश्न दुसरा, माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो? प्र-, पर्याय क्रमांक एक प्रतिष्ठा, पर्याय क्रमांक दोन धन, पर्याय क्रमांक तीन कर्म, पर्याय क्रमांक चार निष्ठा.
पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आरोहीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, अनन्याने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, मयुरेश दुर्वाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, श्रावणीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, संकेतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, दुर्वा शिवानीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, याशिकाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक एक, मयुरेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, प्रांजलने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक सी, हर्षदा स्वराज आरतीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, भागवत स्वराने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन. पहा मुलांनो, आपण पाहूया प्रश्नाचं उत्तर. प्रश्न दुसरा, माणसाचा मोठेपणा कशावरून ठरतो? तर माणसाचा मोठेपणा हा प्रतिष्ठेवरून ठरतो का मुलांनो? तर नाही. माणसाचा मोठेपणा हा धनावरून, त्याच्या संपत्तीवरून ठरतो नाही. तर निष्ठेवरून नाही. पर्याय क्रमांक तीन, कर्म. माणसाचा मोठेपणा हा कशावरून ठरतो? कर्मावरून. त्याच्या कर्म म्हणजे त्याच्या कामावरून हा माणसाचा मोठेपणा हा ठरत असतो. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा, निर्माण होणे या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यात कोणता आला आहे? पहा मुलांनो, पर्याय क्रमांक एक चिंतन करणे, पर्याय क्रमांक दोन चंदनासारखे झिजणे, पर्याय क्रमांक तीन जागृत होणे, पर्याय क्रमांक चार भले होणे. निर्माण होणे या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यात कोणता आला आहे? पाहूया या प्रश्नाचं उत्तर मुलांनो. ज्ञानेश्वरने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक चार, अनुष्काने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक एक, श्रावणी, अनन्या, आराध्याने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, मयुरेश प्रांजल मयुरेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक दोन, प्रांजलने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक सी, आरोहीने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, हर्षदा संकेतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, शिवानी मयुरेश याशिकाने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, आराध्या भागवतने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, स्वरा आरती ने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, ज्ञानेश्वरने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन, अनुष्काने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक तीन. पहा मुलांनो, निर्माण होणे या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यात कोणता आलेला आहे? पहा, आपण पाहूया या प्रश्नाचं उत्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जागृत होणे.
पर्याय क्रमांक तीन, जागृत होणे. हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा मुलांनो, हे उत्तर आपल्याला जागृत होणे उतार्यात दाखवलेलं आहे. कुठे पहा, उतार्यात या प्रश्नाचं उत्तर इथे आपल्याला दाखवलेलं आहे. आपल्याबरोबर सर्वांचे आपल्याबरोबर सर्वांचे भले व्हावे हा भाव आपल्या मनात जागृत झाला पाहिजे. जागृत होणे म्हणजे निर्माण होणे. जागृत होणे म्हणजे निर्माण होणे. म्हणून पर्याय क्रमांक पहा मुलांनो, जागृत होणे म्हणजे निर्माण होणे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आजचा आपला दुसरा उतारा वाचन व प्रश्न झालेले आहेत. आता उद्या आपण वृत्तपत्रातील जाहिरातींवर व बातम्यांवर आधारित प्रश्न हा नवीन भाग पाहणार आहोत. उद्या परत आपण याच वेळी भेटूया. बाय.